नमस्कार. आज आपण एक छानशी माहिती पाहणार आहोत. ती माहिती म्हणजे प्रयाग म्हणजे काय. प्रयाग म्हणजे दोन नद्याचा संगम ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणाला आपण प्रयाग म्हणतो. आपल्याकडे असे प्रयाग किती आहेत तर ते आज आपण पाहणार आहोत. हे बघा, बद्रीनाथ पासून, उत्तराखंडमध्ये बद्रीनाथ पासून एक नदी निघते. त्या नदीचं नाव आहे अलकनंदा नदी. अलकनंदा नदीला धौलीगंगा नदी मिळते. धौलीगंगा नदी अलकनंदा नदीला जिथे मिळते त्या ठिकाणाला आपण विष्णू प्रयाग म्हणतो. पुढे आल्यानंतर अलकनंदा नदीला नंदाकिनी नदी मिळते. जिथे नंदाकिनी नदी मिळते अलकनंदा नदीला त्या ठिकाणाला आपण नंदप्रयाग म्हणतो. पुढे आल्यानंतर अलकनंदा नदीला पिंडर नदी मिळते. जिथे पिंडर नदी अलकनंदा नदीला मिळते त्या ठिकाणाला आपण कर्णप्रयाग म्हणतो. आणि पुढे आल्यानंतर केदारनाथकडून एक मंदाकिनी नदी येते. केदारनाथकडून एक मंदाकिनी नदी येते. ती मंदाकिनी नदी जिथे अलकनंदा नदीला मिळते त्या ठिकाणाला आपण रुद्रप्रयाग म्हणतो. म्हणजे असे झाले हे चार प्रयाग. आणि पाचवा प्रयाग, गंगोत्रीपासून ही भागीरथी नदी निघते. गंगोत्रीपासून भागीरथी नदी निघते तर त्या भागीरथी नदीचा संगम आणि अलकनंदा नदीचा संगम एका ठिकाणाला होतो. त्या ठिकाणाला आपण देवप्रयाग म्हणतो. म्हणजेच काय, विष्णुप्रयाग, नंदप्रयाग, कर्णप्रयाग, रुद्रप्रयाग आणि देवप्रयाग असे पाच प्रयाग आहेत. म्हणजे जिथं अलकनंदा नदीला इथे चार नद्या मिळाल्या त्याचं नाव होतं विष्णुप्रयाग, नंदप्रयाग, कर्णप्रयाग, रुद्रप्रयाग. आणि गंगोत्रीपासून जी भागीरथी नदी निघते ती पण अलकनंदा नदीला मिळते, त्या ठिकाणाला आपण देवप्रयाग म्हणतो. आणि देवप्रयाग पासून पुढे गंगा सुरू होते आणि त्या पर्वताच्या भागातून नदी पुढे येते आणि ती हरिद्वारला येते. हरिद्वारला आल्यानंतर गंगा नदी सपाट प्रदेशामध्ये वाहते. परंतु इकडे इकडे ह्या ज्या नद्या आहेत या पर्वतरांगामधल्या नद्या आहेत, हिमालयाच्या पर्वतरांगामधल्या नद्या आहेत ह्या. पण ह्या सर्व नद्या इथं देवप्रयागला मिळतात आणि देवप्रयागपासून त्या नदीला नाव पडतं गंगा नदी. आणि गंगा नदी वाहत पुढे पुढे हरिद्वारला येते आणि हरिद्वारमधून UP मध्ये जाते. ओम तत्सत.